Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
3 महिन्यामध्ये 10 कांड्या वाढलेल्या आहेत. टोटल 54 भागातला हा पट्टा आहे. शेजारी जे आहेत गवत आहे आणि तसल्या रानामध्ये आपण हा ऊस आणलेला आहे. Rama Agrotechची टोटल प्रोडक्ट वापरल्याने कोणत्याही रानामध्ये एक नंबर ऊस येऊ शकतो. शेतकरी मित्र हो, आपण या प्लॉटमध्ये साधारणतः 8व्या महिन्यामध्ये शूटिंग घेतलं होतं. मी धनराज एंटरप्राइज खांडज, अशोक तानाजी आटोळे, आपला Rama Agrotech प्रतिनिधी. आपलं पहिलं शूटिंग झालं होतं 8व्या महिन्यात, त्यावेळेस याच ऊसाच्या बेटाचं आपण शूटिंग केलं होतं. त्यावेळेस या ऊसाला साधारणतः 16 कांड्या होत्या. या ऊसाची लागण तारीख आहे 2/2/2024. आज जर पाहिलं तर हा ऊस 10 10.5 महिन्यात झालेला आहे आणि शूटिंगनंतर साधारणतः तिसरा महिना आहे. 3 महिन्यात या ऊसाच्या किती कांड्या वाढल्या ते आपण पाहूया. प्रथम कांड्या मोजू. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 आणि 26, म्हणजे 3 महिन्यामध्ये 10 कांड्या वाढलेल्या आहेत. आणि हे रान यासाठी आपण शूटिंग करतोय की टोटल 54 भागातला हा पट्टा आहे. शेजारी जे आहेत गवत आहे आणि तसल्या रानामध्ये आपण हा ऊस आणलेला आहे. गेल्या वेळेसचा 8व्या महिन्यातला यूट्यूबला आपला याचा एक व्हिडिओ आहे, त्यावेळेस आपण याच बेटाचं शूटिंग केलेलं होतं आणि आजही आपण त्याच ऊसाची संख्या, कांड्यांची संख्या मोजलेली आहे. तर Rama Agrotechची टोटल प्रोडक्ट वापरल्याने कोणत्याही रानामध्ये एक नंबर ऊस येऊ शकतो हे मी खात्रीशीर सांगतोय, कारण मी प्रतिनिधी आहे म्हणून नाही, तर तुम्हाला समक्ष याला कुठल्याही प्रकारचं रासायनिक हे खत वापरलेलं नाही. टोटल सर्व Rama Agrotechचं प्रोडक्ट वापरून हा आलेला ऊस आहे आणि त्याचा हा रिझल्ट आहे. हे पूर्ण रान असं पडीक आणि चोपण आहे, त्यामुळे यंदा हा ऊस चांगल्यापैकी आलेला आहे. अजून हा ऊस 2 महिन्यानंतर जाणार आहे, म्हणून त्यावेळेस साधारणतः 2 महिन्यात 7 ते 8 कांड्या वाढलेल्या असतील, म्हणजे 26 आणि 8 34 35 कांड्यावरती ऊस असेल. आणि हा ऊस आज जर वजन केलं तर 4 किलोपर्यंत आहे, 3.5 ते 4 किलोचा. कुठल्याही ऊसाची बघा जाडी एकसारखी आहे आणि कांड्यातले अंतरही चांगलं आहे आणि अजून ऊसाला हिरवापणा आहे, म्हणजे अजून हा ऊस वाढणार आहे. याला पूर्ण अजून आपले 2 ड्रेचिंग होणार आहेत. तर टोटल Rama Agrotechच्या प्रोडक्टवरती आलेले ही 12 महिन्याची व्हरायटी आहे आणि माझ्या म्हणण्यानुसार तर हा ऊसाला एक नंबर रिझल्ट आहे. तुम्हीही पहा, 12 महिन्यामध्ये किती ऊस वाढतो आणि रान कसलं असेल तर हे टोटल चोपन्न रान आहे. त्यातला हा ऊस तुम्ही कुठलाही ऊस पाहू शकता, जाडी, वजन. त्यासाठी मी तर खात्रीशीरपणे सांगतो, रामा ॲग्रोटेकची उत्पादने वापरा आणि निर्धास्त राहा. ऊसाचं एक नंबर जर तुम्हाला उत्पादन घ्यायचं असेल तर टोटली तुम्हाला संपूर्ण सल्ला व मार्गदर्शन केलं जाईल. तसेच संपूर्ण रामा ॲग्रोटेकची प्रॉडक्ट पुरवली जातील. धनराज एंटरप्राइजेस खांडज, संपर्क करा 9545717979. धन्यवाद.